नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बघू शकता, अशा प्रकारे जर ब्लाऊज आला तर कशा पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. तर समोरून याच्यामध्ये बोटनेक दिला आहे आणि अगदी छोटासा दिलेला आहे. तर हा आपल्याला बोटनेकमध्ये कट नाही करायचा आहे, साधा प्रिन्सेस कटमध्ये कट करायचा आहे. तर तो कशा प्रकारे कट करायचा आणि हा पाठीमागून इथे पॅच दिलेला आहे, पण कस्टमरांना असा ब्लाऊज नको, साधा प्रिन्सेस कट ब्लाऊज याचा आपल्याला शिवून तयार करायचा आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला अशा ब्लाऊज आला तर कशा पद्धतीने कट करायचा, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकता, हा आहे आपला नेटची बाही आलेली आहे याच्यामध्ये आणि बाहीवर दोन पॅच अशा पद्धतीने दिलेले आहे आणि तो जो आधी दाखवलेला आहे त्या कापडवर आता आपल्याला साधा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे. बोटनेक त्याच्यावरच प्रिंट दिलेला आहे, पण ते कस्टमरांना नको आहे, तर त्यासाठी आता आपल्याला साधा प्रिन्सेस कट समोरच्या हुकचा कशा पद्धतीने कट करणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता आणि स्टेप बाय स्टेप स्किप न करता तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित नीट कळेल. तर बघू शकता, आता जो आपण पेपर घेतलेला आहे तर सर्वात पहिले आता आपण बॅकचा पार्ट जो आहे तो त्याची कटिंग बघणार आहोत. जे आहे मागच्या भागाची उंची नाही, सॉरी, ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची जी आहे ती 13.5 प्लस 1 इंच 14.5 इथे ब्लाऊजची उंची लावून घेतलेली आहे, पूर्ण उंची. त्यानंतर शोल्डर लावणार आहोत इथे 5.5 इंच. तर बघू शकता इथे मंडळी, शोल्डर इथे 5.5 इंच लावलेले आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथे लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेच टाकायचं आहे 5.5 इंचावर मोंढा. तर इथे 5.5 इंचावर मी मोंढ्याचं माप टाकलेलं आहे. तर बघू शकता इथे जेवढं आपण वरतं घेतलेलं आहे 5.5 तेवढं खाली पण यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी चेक करत आहे. तर आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लगेच छातीचा चौथा भाग. तर बघू शकता 36 इंच छाती आहे, तर इथे 9 इंच लावलेला आहे चौथा भाग आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन इथे लावून अशा पद्धतीने आपण लाईन जी आहे ती आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर कमरेचा चौथा 30 इंचाची कमर आहे, तर इथे लावले आहे मी 7.5 इंच आणि त्यानंतर 1 इंच बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा पद्धतीने जे मापे आहे ते बेसिक मापे आपण इथे लावून घेतलेली आहे. त्यानंतर लगेच आता आपल्याला टाकायचं आहे मोंढ्याचं माप. तर बघू शकता इथे 1.5 इंचावर वर मागच्या साईडच्या मोंढ्याचं माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायचं आहे मोंढ्याचा परफेक्ट असा गोल आकार. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने पाठीमागच्या मोंढ्याचा गोल आकार परफेक्ट असा यायला पाहिजे, त्यासाठी इथे अशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा. तर बघू शकते परफेक्ट असा आपला मोंढ्याचा गोल आकार लागलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला द्यायचा आहे पाठीमागचा टक्स. तर पाठीमागचा टक्स जो आहे तो शोल्डरमधून आपल्याला द्यायचा आहे, बरोबर खाली 4 इंचावर द्यायचा.
तर टक्सची उंची साधारण 4 इंच असतं आणि त्यानंतर पाव पाव इंच रुंदीला अशा पद्धतीने आपल्याला बॅकचा टक्स जो आहे तो घ्यावा लागतो. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण टक्स लावलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी लावायची आहे आपल्याला. गळा रुंदी घेतली आहे मी 2.25 इंच आणि वरून 2 इंच आणि उंचीला गळा जो आहे तो 9.5 इंच घेतलेला आहे पाठीमागचा गळा. त्यानंतर खालून घेतलेला आहे 2.25 इंच. तर अशा पद्धतीने गळ्याचं माप लावून घेतलेलं आहे आणि एक बॉक्स चौकोन तयार केला. त्याच्यामध्ये आता आपल्याला कोणत्याही प्रकारचा गळ्याची डिझाईन तुम्ही आखू शकता. त्यानंतर आता आपण लगेचच कट करणार आहोत पाठीमागचा भाग. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने पूर्ण मापे टाकून आपल्याला पेपर कटिंग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मंडळी, आता आपला पूर्ण कट झालेला आहे पाठीमागचा भाग आणि त्यानंतर इथे आता आपल्याला करायचे गोल गळ्याची कटिंग. तर अशा पद्धतीने आपलं जो आहे तो पाठीमागचा भाग कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लगेचच घ्यायचा आहे समोरचा. तर समोर आपल्याला प्रिन्सेस कट करायचा आहे. तर एक्स्ट्राचा 2 इंच कापड मी आहे जो पेपर फोल्ड करून घेतलेला आहे समोरचा प्रिन्सेस कट असल्यामुळे भाग. त्यानंतर आता आपल्याला जो फोल्ड केलेला आहे त्याच्यावर आपल्याला पूर्ण लाईन आखून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण रेष जे आहे ते आखून घेतलेले आहे. त्यानंतर जे काही बेसिक मापे आहे, उंची, छातीचं छाती, कमर आणि शोल्डर आणि मुंडा, ते बेसिक मापे जे मागच्या भागाला लावले तेच आपल्याला समोरच्या भागाला लावून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता 5.5 इंचाचं शोल्डरवर इथे मार्क केलेला आहे आणि लाईन आपल्याला सरळ अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता इथे जो मुंडा आहे तो पण इथे अशा पद्धतीने 5.5 इंच लावलेला आहे. त्यानंतर आपला लावायचा आपल्याला लगेच छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. तर इथे लावलेला आहे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच इथे लावून इथे आपण जे लाईन आहे ते आखून घेतलेली आहे. त्यानंतर लगेच आता आपल्याला खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच आणि 1 इंचाचा टक्स अशा पद्धतीने पूर्ण मापे लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे जे आपले मागच्या साईडला मापे लावली आहे तीच आपल्याला समोरच्या भागाला पण लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण मापे लावून स्टिचिंग मार्जिन आपण आखून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे समोरच्या मुंड्याचं माप. तर बघू शकता इथे 1 इंचावर समोरच्या मुंड्याचं माप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायचं आहे मोंड्याचा गोल आकार लगेच. त्यानंतर आता आपण सर्वात पहिले देणार आहोत समोरचा गळा. तर समोरचा गळा जो आहे तो 2.25 इंच घेतलेला आहे आणि उंचीला 6 इंच इथे लावलेला आहे. आणि त्यानंतर खालून जो आहे तो गळा मी 2.5 इंचावर ठेवला आहे, कारण आपल्याला असा पसरट गळा व्यवस्थित पाहिजे, त्यासाठी मी इथे 2.5 इंच खालून लावलेला आहे. तर बघू शकता असा बॉक्स तयार करून आपल्याला इथे गळ्याचा जो गोल आकार आहे तो द्यायचा आहे. तर सर्वात पहिले आता आपण आतमधल्या मुंड्याचा भाग देणार आहोत समोरच्या. तर हा पाठीमागचा आणि हा दुसरा जो आहे तो आतमधल्या समोरच्या मुंड्याचा आहे आणि त्यानंतर हा जो आहे तो आपला समोरचा गळा आहे. तर बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला गोल गळा लागलेला आहे आणि मुंड्याचे पण आकार आपले व्यवस्थित अशा पद्धतीने दिले तर व्यवस्थित आपले गोल आकारमध्ये लागलेले आहे. व्यवस्थित आकार दिल्यामुळे आपल्या मुंड्याला मध्ये कुठेही चून वगैरे फुगा येत नाही. तर आपले जे आकार आहे ते आपल्याला अगदी परफेक्ट यायला पाहिजे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे टक्स उंची. तर टक्स उंची जी आहे ती ब्लाऊजच्या उंचीनुसार असतो. तर ब्लाऊजच्या उंचीनुसार टक्स उंची जी आहे ती कमी जास्त येत असते. तर बघू शकता 10 इंचावर मी इथे पॉईंट करून जो आहे तो टक्स इथे अशा पद्धतीने लावलेला आहे आणि टक्स जो घेतला आपण तो दीड दीड इंचाचा घेतलेला आहे. तर बघू शकता दोन्ही साईडने. आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायचा आहे लगेच प्रिन्सेस कटचा गोल आकार. तर बघू शकता इथे टक्सपासून आपल्याला मुंड्यापर्यंत आपल्याला प्रिन्सेस कटचा जो गोल आकार आहे तो द्यायचा असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने दिलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण लगेचच कट करणार आहोत. तर सर्वात पहिले आता आपल्याला कट करायचा आहे समोरच्या मुंड्याचा गोल आकार आणि त्यानंतर साईड पीस आणि प्रिन्सेस कटची जी आपण कटोरी आहे ती आपल्याला इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीने ते प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा. जे कोणी नवीन शिकणार असतात त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता इथे आपलं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. त्यानंतर लगेच आता आपल्याला करायचं अस्तर कटिंग. जे मेन का आपलं आहे पेपर तो आपल्याला जसाचा तसा ठेवून इथे पूर्ण ड्रॉ करून कट करून घ्यायचा आहे. तर पहिले आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करणार आहोत. जो आहे तो पाठीमागचा भाग आपण पेपर तो जसाच्या तसा ठेवून आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता साईड पीस आणि कटोरी आपल्याला कट करायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवून आपण पूर्ण आखून घेतलेला आहे. आणि त्यानंतर साईड पीस जो आहे तो आपल्याला इथे अशा पद्धतीने ड्रॉ करून इथे कटिंग करून घ्यायचा. आणि इथे आपल्याला कशालाही मार्जिन घ्यायची नाही, तर फक्त आपल्याला समोरच्या फ्रंटच्या भागाला पाव पाव इंच <coughs> मार्जिन घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. तर बघू शकता पूर्ण आपलं जे कटिंग आहे ते इथे झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते खूप सोपं आहे कटिंग करायला आणि शिवायला पण. आणि त्यानंतर जो मेन कापड आहे तो आता आपल्याला कट करायचा आहे.
तर बघू शकता हा जो आहे तो आपल्याला प्रिंटेड जो भाग आहे वर्कवाला तो आपल्याला मागच्या साईडने करायचा आहे, म्हणजे ही जी डिझाईन आहे तर ही पाठीमागे येणार आहे. आणि आपल्याला मेन जो कापड आहे तो कटिंग करताना अस्तरपेक्षा 1-1 इंच जास्तचा एक्स्ट्राचा कट करायचा आहे. तर बघू शकता तंतोतंत न कट करता आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचं आहे, 1 इंचाची मार्जिन सोडून. आणि त्यानंतर लगेच आपल्याला करायचं आहे साईड पीस आणि कटोरीची कटिंग. तर अशा पद्धतीने जे काही आपण अस्तर कट केलेलं आहे ते आपण मेन फॅब्रिकवर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला अस्तर आणि अस्तर मेन फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला करायचं आहे साईड पीसची कटिंग. तर अशा पद्धतीने जे आपलं ब्लाऊज आणि कापड आणि पेपर कटिंग पूर्ण मी तुम्हाला दाखवलेलं आहे कशा पद्धतीने कट करायचा प्रिन्सेस कट ब्लाऊज 36च्या मापाचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला रोज मिळत राहील. तर बघू शकता ही आहे आपली अस्तरची बाही. तर अशा पद्धतीने बाही आपल्याला शिवायच्या वेळेस तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.